सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
किल्ले पन्हाळगडाला युनेस्को मानांकन मिळू नये यासाठी पन्हाळवासियांनी हरकती घेतल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांसोबत गावकऱ्यांच्या बैठकीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने पन्हाळगडावर दुपारी काही गल्लीत पन्हाळा नगरपरिषदेच्या वतीने नोटीस देण्यात आल्या. त्यामध्ये उद्या दुपारी एक वाजता नागरिकांच्या युनेस्कोबाबत शंका प्रश्न आहेत, त्याबाबत चर्चा करण्यात येईल, तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गावकऱ्यांनी उपस्थित राहावे असे नोटीसद्वारे सांगण्यात आले. परंतु अचानक दुपारी ही नोटीस फिरल्यानंतर सोशल मीडियामध्ये चांगलाच आवाज उठला. तर गावातल्या नागरिकांनी गडावरील बसस्थानक राम मंदिर या ठिकाणी गावसभा बोलवली. या ठिकाणी रात्री आठच्या दरम्यान दीडशे ते दोनशे माणसे उपस्थित राहिले. सर्वांच्याच मते असे ठरले की उद्या पन्हाळ्यातला एकही नागरिक तिथे जाणार नाही. अचानक मीटिंगची नोटीस लागल्यामुळे सर्वांना जाणे शक्य नाही, त्यामुळे जेणेकरून ही मीटिंग पन्हाळगडावर व्हावी. स्थानिक लोकांच्यासाठी युनेस्को मानांकन म्हणजे जगण्यामरण्याचा प्रश्न आहे. तसेच गाववाल्यांना विश्वासात न घेता युनेस्कोमध्ये मानांकन करण्यास गाववाल्यांचा विरोध असेल, तसेच गाववाल्यांची बाजू ऐकून न घेतल्यास कोर्टात दाद मागू असे सुद्धा यावेळी ठरले.
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी युनेस्को संदर्भात जी उद्या मिटिंग बोलवली आहे, आज आम्ही पन्हाळकरातील सर्वच नागरिकांनी एकत्र येऊन आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ही मिटिंग कमी कालावधीमध्ये बोलवली आहे आणि पन्हाळ्याच्या लोकांना जाणं कोल्हापूरला इथून वीस किलोमीटर कोल्हापूर आहे आणि जाऊन येऊन करणं किंवा कामधंदे सोडून जाणं शक्य नाही. तरी जिल्हाधिकारी यांनी आणि त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी इथून पुढं किंवा जी जी काही मिटिंग होणार आहे ती मिटिंग पन्हाळ्यात घ्यावी आणि पन्हाळ्याच्या नागरिकांना ज्या युनेस्को संदर्भात ज्या अटी शर्तींच्याबद्दल ज्या काय आम्हाला शंका आहेत किंवा आम्हाला जी भीती आहे ते जर शंका निरसन करण्यासाठी त्यांनी पन्हाळ्यात यावं.
वीस फेब्रुवारी एप्रिलला जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेली मिटिंग अपुऱ्या कारणास्तव पन्हाळा नागरिकांनी याच्यावर बंद हे विरोध केलेला आहे या मिटिंगला आणि पन्हाळा येथेच ही मिटिंग घेण्यात यावी अशी सर्व नागरिकांच्या वतीची विनंती आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पन्हाळ्यातील पन्हाळ्याच्या नागरिकांना काय ते असेल ते कळवावं.
आणि इतके लोक तिथे एका
जर मिटिंग घेणार असली तर एक हजार लोक येणार, सगळ्यांच्या समोर मिटिंग घेणार का हे पण कळत.
त्याचबरोबर मिटिंगचा दिलेला पिरियड हा अत्यंत अपुरा असून संध्याकाळी सातला नोटीस आली की उद्या कलेक्टर ऑफिसला हजर राहा. सगळं गाव काय कलेक्टर ऑफिसला राहू शकत नाही. परवा गावच्या मिटिंगमध्ये ठरलेलं आहे, स्थानिक प्रश्नासाठी मग कलेक्टरनी इथे येऊन आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे. त्यामुळे उद्याच्या मिटिंगला कोणी येणार नाही.
याच्यापेक्षा पुढचं
आम्ही मागच्या वेळेला कलेक्टर ऑफिसला गेलो होतो, त्यावेळेला तिथं बघितलं की कलेक्टरची रूमसुद्धा लहान आहे आणि त्यांची सभागृहसुद्धा लहान आहे आणि मी पन्हाळ्यातून आम्ही जाणारे हजार दीड हजार लोक आहोत, त्यामुळे तिथं मिटिंग होणं शक्य नाही आणि सगळ्या गावांचे प्रश्न त्यांनी ऐकावेत अशी आमची इच्छा आहे. म्हणून कलेक्टर साहेबांनी पन्हाळ्यात येऊनच इथं लोकांचे गाऱ्हाणे किंवा काय असेल ते आमच्या शंकाचे निरसन करावे अशी आमची पन्हाळ्याच्या वतीनं मागणी आहे त्यांना.
यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, सतीश भोसले, रामानंद गोसावी, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, जमीर गारदी, जितेंद्र पवार, सोपान गोसावी, विनोद गायकवाड, प्रमोद उदाळे, लालू लोटकीकर, इंतकाफ आगा, अख्तर मुल्ला, नियाज मुल्ला, इब्राहिम काझी, महेश कुराडे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.